श्रीगुरुचरित्रकथासार अध्याय पाचवा श्रीपाद वल्लभांचा अवतार. मद्रास प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावात आपलराजा राहत होता. त्याची पत्नी सुमती. या राजाने वेदांताचे अध्ययन केले होते. तो नित्याने देवाची आराधना करीत असे. पत्नी सुमती ही सुशील आणि सुलक्षणी होती. घरातील सर्व कामे ती आनंदाने करीत होती. त्यांचा प्रपंच सुखाने सुरू होता. परंतु त्यांना होणारे संतान संतान जगतातच नव्हते. काही वर्षांनी त्यांच्या पोटी मुलगा जन्मला, पण तो आंधळा झाला. पुढे काही वर्षांनी दुसरा मुलगा झाला, तो पांगळा झाला. आपलराजा देवावर पूर्ण विश्वास ठेवणारा होता. अमावास्येला तो ब्राह्मणांना जेवायला बोलवी. त्यांना दक्षिणा देऊन त्यांचा योग्य तो आदर सत्कार करत करत येई. एके दिवशी सूर्य मध्यमावर आल्यानंतर एक गोसावी भिक्षा मागण्यास राजवाड्यात आला. दुसऱ्या दुपारच्या वेळी अतिथीचे सुमतीचे स्वागत केले आणि स्वयंपाकघरातून गरम पदार्थ आणून त्याला दिले. सुमतीचा भक्तिभाव त्या गोसाव्याने जाणला. त्याने अचानक आपले रूप बदलले आणि प्रत्यक्ष दत्तमूर्ती प्रगट झाली. सुमती हे दृश्य पाहताच पाहतच राहिली. तिने दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला. दत्तप्रभूंनी प्रसन्न होऊन हवा तो वर मागण्यास सांगितले. सुमतीने सद्गुणी मुलगा व्हावा ही आंतरिक इच्छा व्यक्त केली. दत्तात्रेयांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. थोड्या वेळातच राजा घरी आला. सुमतीने झालेला सर्व प्रकार त्याला सांगितला. ते ऐकून राजालाही अतिशय आनंद झाला. गुरु दत्तात्रेयांच्या आशीर्वादाप्रमाणे त्यांच्या पोटी तेजस्वी मुलगा जन्माला आला. त्याच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. डोक्यावर काळेभोर जावळं होतं. मोठ्या हौसेने त्याचे बारसे झाले आणि त्याचे नाव श्रीपाद असे ठेवण्यात आले. त्या तेजस्वी मुलाला पाहून सर्व लोकांना परमसंतोष झाला. सातव्या वर्षी श्रीपाद उपनयन झाले. वडिलांनी कानात गायत्री मंत्र सांगताच मुलाच्या मुखातून वेदवाणी प्रगट होऊ लागली. सर्वांनी ते तेजस्वी शब्द ऐकून आणि त्यांना अतिशय आश्चर्य वाटले. बाललीलांनी आई-वडिलांना सुखवीत श्रीपाद मोठा झाला. आई-वडिलांनी लग्नाचा प्रस्ताव मांडला. श्रीपादने साष्टांग श्रीपादने स्पष्ट सांगितले की मी विवाह करणार नाही, यात्रेला निघून जाणार आहे. आई म्हणाली, तू निघून गेलास तर आम्हाला आधार आधार कोण? या भावांनाही पुढे कोण सांभाळणार? आम्ही तर आता वयोवृद्ध झालो आहोत. श्रीपादने आपल्या दोन्ही भावांना समोर बसवले. त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. क्षणभर डोळे बंद केले. आशीर्वाद दिला आणि काय आश्चर्य, आंधळ्या मुलाला स्पष्ट दिसू लागले. पांगळा मुलगा क्षणात चालू लागला. हे पाहून आईवडिलांना आनंद झाला. आईवडिलांचे सर्व आणि सर्वांचे आशीर्वाद घेऊन श्रीपाद तीर्थयात्रेस बाहेर पडला. अनेक तीर्थक्षेत्रात त्याची भेट दिली. हा छोटासा श्रीपाद म्हणजे श्रीपादवल्लभ हे दत्तात्रेयाचे अवतार. अध्याय सहावा. गोकर्ण महाबळेश्वराचे शिवलिंग. पूर्वी लंकेमध्ये रावण राज्य करत. त्याच्या आईचे नाव कैकसी. ती शंकराची उपासक होती. शंकराची पूजा केल्याशिवाय ती भोजन करीत नसे. एके दिवशी तिला मंदिरात जात जाता आले नाही म्हणून तिने मातीची शिवलिंग केली व त्याची पूजा केली. तेवढ्यातच रावण तेथे आला. तो म्हणाला, मी एवढे सर्व शक्तिमान असताना तू मातीचे लिंगपूजन का करतेस? ते शंकराचे आत्मलिंग तुला आणून देतो. रावणाने आपल्या आईला आत्मलिंगाची पूजा केल्यावर कोणती फलप्राप्ती होते ते विचारले. आईने सांगितले, आत्मलिंगाची पूजा केली की महान पुण्य लाभते, शंकर प्रसन्न होतात. पूजा करता करणाराही अधिकार संपन्न होतो. घर सुखशांती समृद्धी होते. हे ऐकून रावणाला अतिशय आनंद झाला. रावण लंकेहून निघाला. तो कैलास पर्वतावर आला आणि आपला पराक्रम दाखविण्यासाठी कैलास हलविण्याचा प्रयत्न करू लागला. शंकरांनी पर्वताखाली दडवून टाकले. रावणाचे हात पाय अडकून बसले. त्याने काही चालेना. त्यामुळे तो शंकराला शरण आला. शंकरांना त्याची दया आली. पर्वतातून त्यांनी त्याची सुटका केली. रावणाने शंकराला वंदन केले. हात जोडून भक्तिभावाने गायन केले. शंकर प्रसन्न प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला कैलास पर्वतावर येण्याचे कारण विचारले. रावणाने आपल्या आईला पूजा करण्यासाठी आत्मलिंग पाहिजे असे सांगितले. शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले. लंकेत जाईपर्यंत ते आत्मलिंग कोठे ठेवू नको म्हणून सांगितले. चुकूनही कोठे ठेवले तर ते तेथून हलणार नाही असेही सांगितले. या आत्मलिंगाची जो पूजा करेल त्याला उत्तम फळ प्राप्त होईल असा आशीर्वाद दिला. रावण आत्मलिंग घेऊन लंकेकडे निघाला. रावण देवाची आराधना करणारा असला तरी त्याची बुद्धी तरी त्याची बुद्धी दुष्ट होती. त्यामुळे हे आत्मलिंग लंकेपर्यंत जाऊ नये म्हणून देवतांनी बालगणेशाला ब्रह्मचार्याचे रूप घेऊन आत्मलिंग खाली ठेवण्यासाठी युक्ती सांगितली. बालगणेश रावणाच्या वाटेवर आला. संध्याकाळची वेळ झाली होती. ते लिंग कोठे ठेवायचे ठेवावे असा विचार रावणाच्या मनात निर्माण झाला. रावणाला ताबडतोब स्मरण झाले की हे खाली ठेवताच कामा नये. त्यामुळे जवळच बालब्रह्मचारी दिसले. त्याने त्याला बोलावून लिंग सांभाळण्यास सांगितले. लिंग अतिशय जड होती तरी ते खाली ठेवू नये असे सांगून ते लिंग बालब्रह्मचाऱ्याच्या हाती दिले. बालब्रह्मचारी म्हणाला, आपण ताबडतोब या. जादा वेळ लागला तर माझ्या हाती हे लिंग राहू शकणार नाही. त्याला मी जबाबदार राहणार नाही. रावणाने ते मान्य केले. सूर्यास्ताची वेळ होती. रावण सूर्याला अर्घ्य देत होता. तो पूजामध्ये रंगून गेला होता. इकडे बालब्रह्मचाऱ्याने तीन वेळा हाक मारल्या, पण रावणाला त्या ऐकूच गेल्या नाही. थोड्या वेळाने त्याने ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले. रावणाची एकाग्रता अचानक भंग झाली. आपण कोठे आहोत हे त्याला समजेना. ताबडतोब त्याला आत्मलिंगाची आठवण झाली. रावण धावत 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 पळत त्या बालब्रह्मचाऱ्याकडे आला. पाहतो तो त्याला ते आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले दिसले. तो अतिशय दुःखी कष्टी झाला. बालब्रह्मचाऱ्याने आपण तीन वेळा हाक मारल्याचे सांगितले. रावणाने ते लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु ते हलेना. त्याने जोराने लिंग उचलावयाचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याचा आकार गायीच्या कानासारखा झाला. रावण लिंग तेथेच ठेवून लंकेला निघून गेला. कालांतराने या लिंगावर मंदिर बांधण्यात आले. गायीच्या कानासारखा आकार प्राप्त झाल्यामुळे त्याला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले. हजारो भाविक आजही भावभक्तीने या लिंगाची पूजा करतात. श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. शिवलिंगाच्या आराधनेने अनेकांना आशीर्वाद लाभतो. जीवनातील दिशा कळे दिशा कळते. रावणाने स्वतःच्या आईसाठी आणलेले आत्मलिंग हजारो भाविकांना उपयोगी पडले. रावणाच्या दुष्ट बुद्धीमुळे त्याला ते लिंग लंकेला नेता आले नाही. देवाच्या आराधनेचा उपयोग दुष्ट बुद्धी नाहीशी करण्याकडे करावा याची त्याला जाणीव नव्हती. त्यामुळे त्याला आत्मलिंग घरी आणता आली नाही. अध्याय सातवा. गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य. पुरातन काळी इक्ष्वाकु वंशामध्ये मित्रासह नावाचा एक राजा राज्य करीत होता. हा राजा अतिशय शूर होता. तो धार्मिक स्वभावाचा होता. त्याचा स्वभाव दयाळू होता. प्रजेच्या कल्याणातच आपले कल्याण आहे याची त्याला जाणीव होती. राज्यामध्ये फिरून राज्यामध्ये फिरून तो प्रजेच्या सुख-दुःखाचा शोध घेत असे. राजा अनेक वेळा जंगलात जाऊन शिकार करीत असे. शिकारीचा त्याला अतिशय छंद होता. अनेक प्रकारच्या हिंसक पशूंची तो शिकार करत असे. शिकार करण्याची त्याला सवय लागली होती. एके दिवशी राजा शिकार करण्यासाठी जंगलात गेला होता.
बराच वेळ तो जंगलात फिरून राहिला, पण शिकार करण्यासाठी त्याला एकही हिंसक पशु दिसला नाही. अचानक त्याच्यासमोर एक राक्षस उभा राहिला. तो अक्राळ विक्राळ राक्षस पाहून राजा घाबरून गेला. त्याने आपल्या त्याने आपले धनुष्य बाण काढून त्वरित एक बाण सोडला. तो बाण बरोबर राक्षसाच्या शरीरात घुसला. राक्षस जमिनीवर पडला. राक्षसाच्या बरोबर त्याचा भाऊही होता. मृत्यूच्या पूर्वी तो आपल्या भावाला म्हणाला, ह्या राजाने कारण नसताना माझा वध केला. तू या गोष्टीचा बदला घे. एवढे सांगून त्या राक्षसाने आपले प्राण सोडले. काही फळ काही काळ निघून गेला. त्या राक्षसाने आपल्या भावाचा बदला घेण्याची घेण्यासाठी मानवाचे रूप धारण केले. तो मित्रासह राजाकडे गेला आणि नोकरी करण्याची इच्छा प्रकट केली. राजाने त्याला कामावर ठेवले. हा राक्षसरूपी नोकर व्यवस्थित काम करत होता. सर्वांशी तो योग्य प्रकारची वागणूक ठेवून ठेवत होता. त्याच्या मनातील सुडाची भावना त्याने कधीच कोणाला बोलून दाखवली नाही. एके दिवशी राजाच्या वडिलांचे श्राद्ध होते. यासाठी राजाने वशिष्ठ, गौतम अशा श्रेष्ठ ऋषींना भोजनासाठी बोलावले होते. त्यावेळी स्वयंपाकघरात हा राक्षसाचा भाऊ स्वयंपाक बनवीत होता. शास्त्रविधीप्रमाणे ब्राह्मण मंडळींनी पूजाविधी पूर्ण केले. ब्राह्मण मंडळी भोजनास बसली. राक्षसाच्या भावाने पाने मांडली आणि त्यामध्ये भक्षक भक्षणाचे पदार्थ टाकले. ते पाहताच वशिष्ठ ऋषी अतिशय क्रोधायमान झाले. त्यांनी राजाला श्राप दिला, तू आमच्या पानात असे पदार्थ वाढल्यामुळे तू ब्रह्मराक्षस होशील व बारा वर्षाची मुक्ती बारा वर्षांनी मुक्ती. वास्तविक पाहता राजाची काहीच चूक नव्हती. असे पदार्थ पानात कसे आले याचे राजाला आश्चर्य वाटले. अशी विचित्र घटना कशी घडली याचा तो विचार करू लागला. आपली कोणत्याही प्रकारची चूक नसताना ऋषींनी आपल्याला श्राप का दिला हे त्याला कळेना. शापामुळे मित्रासह या राजास अतिशय क्रोध झाला. तो वशिष्ठांना उलट श्राप देण्यासाठी उभा राहिला. त्याने हाताच्या ओंजळीत पाणी घेतले. तो ते पाणी शिंपडणार तेवढ्यातच राजाच्या पत्नीने त्याला अडविले. राजाची पत्नी राजाला म्हणाली, क्रोधाच्या भरात आपण असा अविचार करू नका. आपण वशिष्ठांना श्राप देऊ नका. हे ऐकून राजाचा क्रोध शांत झाला. राजाने हातातील पाणी जमिनीवर सोडताना ते त्याच्या स्वतःच्या पायावर पडले. त्यामुळे राजाचे मूळच रूप पालटून गेले आणि तो राक्षस झाला. काही काळाने तो कल्माषपाद या नावाने ओळखला जाऊ लागला. राक्ष राजा राक्षे ब्रह्मराक्षस झाल्याने बारा वर्ष अनेक ठिकाणी फिरत राहिला होता. तो अनेक तीर्थक्षेत्रात जात होता. पापापासून मुक्ती मिळावी म्हणून तो ईश्वराची प्रार्थना करीत होता. एके दिवशी जंगलातून वाटचाल करताना त्याला एक ब्राह्मण व त्याची पत्नी दिसली. कल्माषपादाने त्यांच्यावर हल्ला केला. ब्रह्मा ब्राह्मणाच्या पत्नीने त्याला खूप विनंती केली, परंतु त्याने काही ऐकले नाही. ब्रह्मराक्षसाने ब्राह्मणाला ठार मारले. आपल्या पत्नीची का काही चूक नसताना त्याला ठार केल्यामुळे पत्नीला अतिशय राग आला. तिने ब्रह्मराक्षसाला श्राप दिला, बारा वर्षानंतर तू पहिल्या शापापासून मुक्त होशील, परंतु त्यानंतर तुला पत्नीपासून दूर राहावे लागेल. पत्नीच्या जवळ जवळ राहिलास तर तुला मृत्यू येईल. बघता बघता बारा वर्षाचा काळ संपून गेला. पहिल्या शापातून मित्रासह राजा मुक्त झाला. त्याचे रूप बदलून गेले. तो पूर्वीसारखा झाला. तो आपल्या राजवाड्यात आला. राजा घरी आलेला पाहून राणीला फारच आनंद झाला. परंतु राजाने आपल्याला मिळालेल्या दुसऱ्या शापाची जाणीव पत्नीला करून दिल्यावर ती अतिशय दुःखी कष्टी झाली. त्याच वेळी गौतम ऋषींची भेट झाली. राजाने सर्व हकीकत त्यांच्या चरणाजवळ कथन केली. गौतमी गौतमाने गौतमांना राजाची दया आली. गौतम ऋषींनी राजाला गोकर्णक्षेत्री जाण्यास सांगितले. तेथे जाऊन पूजा अर्चा आणि जप दान धर्म करण्यास सांगितले. गौतम ऋषींच्या सांगण्याप्रमाणे राजा गोकर्णक्षेत्री गेला. तेथे त्याला मनोभावे पाठ आणि दानधर्म केला. राजा मागील सर्व प्रकारच्या पापापासून मुक्त झाला, परंतु आपल्या राज्यात आला. पूर्वीप्रमाणे तो आपले राज्य सुखाने चालवू लागला. पुढे त्याला मुलगा झाला. त्याचा संसार सुखाने सुरू झाला. त्याचे राज्यही उत्तम प्रकारे वाढीस लागले. अशा प्रकारे ह्या गोकर्ण क्षेत्राचा महिमा अगाध आहे. आजही लक्षावधी भाविक या क्षेत्री जातात. आपल्या अडचणी महादेवाच्या चरणी मांडतात व त्यांना संकटापासून मुक्तता लाभते. भक्तांनो, अनेक तऱ्हेचे दिव्य अनुभव प्राप्त होतात. लोक बारा महिने गोकर्ण क्षेत्री दर्शनासाठी येत असतात.